नमस्कार, जाधव किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे मटकीची भाजी बनवणार आहे. तर छान असे मोड आलेले आहे, मस्त स्वच्छ असे धुवून मी घेतलेले आहे आणि इथे बटाट्याचा किस घेतलेला आहे करून. इथे कढीपत्ता, मिरची, कांदा, टॅमॅटो. इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. दोन चमच तेल घातलं आहे, थोडीशी लसूण, राई घालायची आहे थोडीशी, कढीपत्ता, मिरची, इथे कांदा आणि हे छान असं परतवून घ्यायचं आहे. थोडंसं हिंग, टोमॅटो हे छान असं परतवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ आणि हे छान असं मस्त कांदा टोमॅटो शिजून झालेला आहे. छान असं मऊ झालेलं आहे. आता याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत आणि ते सुद्धा छान असे परतवून घ्यायचे आहे. छान असा मसाला तेलात परतवून घ्यायचा. छान असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. थोडंसं पाणी, पाण्यामध्ये छान असं मसाला शिजतो. छान असं परतवून घ्यायचं आहे. दोन मिनटं झाकण ठेवायचं. झाकणमध्ये सुद्धा पाणी ओतायचं आहे, म्हणजे ते पाणी गरम होतं. बघा छान असं तेल सुटलेलं आहे आणि मस्त टॅमॅटो, कांदा, मसाले छान असे शिजलेले आहेत. हे बघा मस्त असं झालेलं आहे गिरवी. आता मटकी घालायची आहे आणि ती सुद्धा छान अशी परतवून घ्यायची आहे. आणि हा आता किस घालायचा आहे बटाट्याचा, तो सुद्धा छान असं परतवून घ्यायचा आहे. थोडंसं गॅस मीडियम करून छान असं परतवून घ्यायचं आहे. हे बघा छान अशी मस्त भाजी दिसते. आता थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे.
बघूयात छान असं. आता हे गरम झालेलं पाणी त्याच्यामध्ये ओतायचं आहे आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून द्यायचं आहे. दोन दोन मिनिटांनी त्याला परतवून घ्यायचं आहे. हे बघा, छान अशी भाजी मस्त होते. हे बघा, थोडंसं असं मॅश करायचं आहे, म्हणजे तो बटाट्याचा जो किस आहे तो मॅश होतो आणि भाजी अशी छान रस्सा घट्ट थोडा होतो. बटाट्याचा किस घातल्यामुळे त्याला वाटणाची गरज लागत नाही. बघा, छान अशी भाजी दिसते. थोडासा वरून चाट मसाला घालायचा आहे, म्हणजे अजूनच चवीला छान लागते भाजी. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. परत एकदा थोडा वेळ झाकण ठेवून एक वाफ द्यायची आहे. तर बघा, इथे आपली भाजी तयार आहे. मस्त अशी दिसते. बघा किती छान दिसते आणि मस्त अशी भाजी झालेली आहे.
नहीं मैं क्या बोल रहा हूँ, रुको जरा, वो आओ एरिया है ना सर, तो थोड़ा टाइम लगेगा।
बिना वाटणाची एकदम चविष्ट भाजी अशी लागते.
वो आओ एरिया है, लोकल एरिया थोड़ी है, वो विलेज एरिया है ना, तो इसकी वजह से थोड़ा टाइम लगता है।
नक्की ट्राय करून बघा
वो जो कल वाला जो बंदा बोला था वो मैं अभी उससे मुझे।
आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.